Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
फलटण शहरातील दत्तनगर भागामध्ये असलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या सेफ्टी टँकमध्ये देशी गाय पडल्यामुळे अडकली होती. सदरची बाब स्थानिक रहिवाशांच्या लक्षात आल्यानंतर गायीला वाचवण्याचे कामे सुरू केले. राहुल पवार, उमेश मोहिते, शशिकांत कदम, रवी तारे हे प्रयत्न करत होते, पण प्रयत्नाला यश येत नव्हते. राहुल पवार यांनी शहर भाजपचे अध्यक्ष अनुप शाह यांच्याशी संपर्क साधला. अनुप शाह तातडीने पोचला, त्यांनी जेसीबी बोलवला. तत्पूर्वी नवरात्र मंडळाचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक यांनी वासा, बांबू, दोरी यांचा वापर करून गायीला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला व जेसीबी येईपर्यंत गायीला बाहेर काढण्यात यश मिळाले. स्थानिक नागरिकांनी अनेकदा तक्रार देऊन सुद्धा सदरचा सेफ्टी टँक बंदिस्त करण्यात आला नव्हता, त्यामुळे हा अतिप्रसंग घडला. एक छोटा मुलगा या सेफ्टी टँकमध्ये पडला होता, तरी सुद्धा नगर परिषदेकडून सेफ्टी टँक बंद करण्यात येत नाही. नगर परिषद याबाबत लक्ष घालेल का, असा प्रश्न यांनी विचारला असून लक्ष घातले नाही तर लवकरात लवकर जनआंदोलन करणार असा इशारा अनुप शाह यांनी दिला आहे.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.